भाऊजी किती ऊन आहे.
मग आमच्या खेड्यात ऊनच आहे बाई.
बापरे.
तुला एक माहिती आहे का तुमच्या शहरात किती गरम होत?
काय नाही, आमच्या शहरात गरम होतं, पण आता आपल्या घरी एसी आहे ना.
इशी
मग तुम्हाला माहित नाही काय?
नाही बा, एवढं कोणा पाहिलं.
हा या मग आमच्या घरी बर का, तुम्हाला दाखवू मी सगळं शहर फिरवून तुम्हाला.
तो लागणार टायमाला आलो होतो तेवढं.
मग आता घरी थोडी ना येता आलं तुम्हाला.
आता कसं आहे, भावाला भाऊ भेटला, वाईट झाला. ये बाय, ही आपली शेती
हा का? काय? हम्म, मस्त आहे ना, छान आहे.
कशी काय?
वाव, ते बैल पान किती भारी आहे.
मग त्यांच्याकच चाललोय आपण.
हा ना, आणि काय करायचं
ते मोठे वखर हा कोण थोडा
म्हणजे?
थोडं धरू बा. बैल पाय कसे गेले मावा भावानं.
वखार. हम्म, हे सगळं आपलं शेत आहे का?
हा मग यस नाही, ते काँग्रेस गेले ते सुद्धा आहे.
मग हाय बाई, मग काँग्रेस कशाला लावलं तुम्ही?
लावलं नाही ते उगलं.
उगलंय का?
हम्म
बरं बरं, मला वाटतं लावलं काही, मला वाटतं त्याचं पण काही निघत असं उत्पन्न नाही ना.
नाही नाही त्याच काही नाही.
चला मग,
मग तू इड काम करशील का शेतात?
मी काळी पडल ना एवढं उन्हात.
जाऊ दे, पडली तर मग तू आता झालंय सगळं तू.
नाही नाही, मी काळी पडन, मला मैत्रिणी हसतील ना, मला काळी काळी चिडवतील मग.
मग तुला इड बांगला बिंगला बांधेले
हा पण अहो मग मळ्यात काळच होतं ना माणूस. जाऊ दे, मी पार्लरला जाईल, है की नाही?
मग. आणि पार्लरला जाऊन तुम्ही लय गोरे होणार आहे का?
हा
काय वहिनी बुकती, काय बोलती?
तुम्हाला माहित नाही भाऊजी, बसा शांत, चला, काय कळत नाही तुम्हाला.
म्हणजे पार्लरला बाया बायाच जाते का?
हा तुम्ही खेड्यात राहता ना म्हणून तुम्हाला माहित नाही काही. एकदा सिटीत आले ना मग तुम्हाला सगळं समजल.
नाही, मी जात राहतो पा पार्लरला.
हा का? कशाला कशाला
तोंड तोंड आहे.
तोंड धुवायला जात तुम्ही? तर किती काळे आहे तरी पण तुम्ही.
कोण मी?
हा
तुझ्यापेक्षा खूप गोर आहे.
बरं बरं चला, तुमच्या ना डोकं लावण्यात काहीच अर्थ नाही भाऊजी. बघा
हे पाय लिंबाचं झाड, विष्णूचा अवतार श्री राम रे.
ते मला माहिती निंबोळीचं.
आग पुत्र दशरथाचा, पुत्र दशरथाचा, शेषाचा उतार बघा बंधू रामाचा ना. हाय का नाही असं म्हण मग.
हम्म, ते देवाचं झाड आहे का? हा का, म्हणून गाणे म्हणले का तुम्ही?
हम्म
मस्त छान गाणे म्हणता भाऊजी तुम्ही, गायक व्हायला पाहिजे होतं. काय शेतात काम करता?
गायकच मी.
हा का,
मग तारारी रारारी रारारी रा रारारी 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 रा रारारी रारारी रारारी.
चला काम करायचं.
शांताबा शांताबा शांताबा.
तेच गाणं तुम्ही म्हणले का?
नाकाचा नखरा इकून तिकडे नाच ना, नाकाचा नखरा इकून तिकडे दाई ती चक्र तुझा ग नखरा चक्र नखरा नखरा चक्र नखरा.
नाचायला आलोय का आपण इथं? नाही नाही, नाचायला आलोय का मला सांगा.
शांताबाय नाही सांग शांताबाय.
काय भाऊजी तुम्ही?
ऐ आम्हाला वाखरायचंय. थांब रे,
कोण येते?
आपला भाऊ ये.
भाऊ आहे का?
चाल या बाय कर राहिले अजून.
बरं राहिली. मला शिकवा बरं का भाऊजी, बैल कसे चालवता.
हा मग हा बैल आपले एकदम हुशारी.
मला मारणार नाही ना भाऊजी?
नाही नाही कधीच नाही मारल्या बैल, मग आपण दुखतो बैलाला.
मारलं तर पा बर का.
या बाय कड काढायची अजून.
हम्म बरं बरं चल.
हा का हो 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 थांब थांब मामा, धर ग.
किती भारी आहे ना बैल. ये बाय बाबा, मी धरू?
मग मग आता कोण ग दरी?
दूर तुटक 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 बैली आणखी
अशीच जाऊ का
नाही नाही उभी राही ना.
याच्यावर ना?
हम्म
मला पाडन भाऊजी.
नाही पाडणार फार नि
हा आता चल
हे
चल धन्नो,
हे
सरळ सरळ.
काय बरं किती उच
हा नेलं ना. चल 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 चल.
लावून नको तर बैल ओढ नको दिले सोड. ए ए हौशा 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 पाय बरं आईला आलं ना.
सोडलं ना भाऊजी. हा मस्त आलं भाऊजी मला. हा हा
हा वळव गाणं म्हण त्यांना कोणचं तरी म्हण.
कोणतं गाणं म्हणू? मग तुम्ही मग गाणं म्हणा ना.
इकडे घे खाली.
कुठं?
हो हो
अरे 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 कुठं वाकडे चालले ते बैल.
अरे वाक
ओढून
<laughs> जाऊ द्या जाऊ द्या. ए येत आहे का तुला?
<laughs> मजा येते पण भाऊजी. हा
हे
अरे देवा,
हौशा पहिला हांग अस पाय बर. आईला हुशारी लेकरू बरं रे.
हा ना,
आईला नाशिकच करून चांगलं आणलं तुम्ही बरं रे. हा
हय मडी हय
हो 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 वसन काढ. अरे लावून जात ना ए बैल.
कसं लावून धरू?
अरे ओढून धरायचे मग.
हा थांबा. अयो
वसन काढ आता.
You mummy,
ते मम्मी जाऊ दे चुल्यात इकडे पा.
थांब ना बाबा. अयो भाऊजी लय अवघड काम आहे.
मग
हो माझे पाय खराब झाले मातीत,
वसन काढ.
चप्पल खराब झाली माझी.
थांब दरी मफरल दर.
ते काय करू?
काय कळ कळण वळण तुला काय खरं तो. हा आईला ज्यांना शेती केली त्याच पुरं झालं का हो मामा?
लय ओल्ल हे बाय, किती ओल्लय पाय खाली.
हात भरले भाऊजी तुमचे.
जाऊ दे बंद, दोन टाकशील ना
तुमचं तुमचं धुवा.
माधू आहे लय दिवस लागते.
चालू आता तुम्ही.
हारी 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 न्याय पाय बैल हारी
मारायची मला बैल.
नाही मारी दर.
धराय तुम्ही माझी टोपी घ्या. सोडा.
थांब उभी राह, पॅक लावून धर.
हा हा
पडली जाडली तर मी मागून धरू. हो हा चा हाव
चल चल ना.
हे सर जा दिल्ली
You mummy.
कारण ए
त्याला सोडणं कसं काय जाईल?
चल ना बाबा, सरळ चल. अरे देवा, अरे
अरे कारण
भाऊजी ते नाही ऐकत माझं. अशी नेऊ का आता?
काय हाऊस
मारू नका, मारू नका, मारीन ती मला.
हाऊस
मारू नका. चल आता.
कळलं ते. ए जू जू ए जू पालथ पडलं. वाढ वाढ. थांबा थांबा,
असं दिले ए दाबल ते बाजूला ते मग बेकार रे.
धाव मागवाय रे पिस्तुल्या.
उचललं तो नको तो तो सांडू मागवाय मागवाय तो सोड.
हा काय करणार आहे तू?
ए ब- बैल बेकार आहे असं काय कर खिलारी बैल आहे का?
कोणती बैल आहे ही? बैल
खिल्लारी, उलटे पालटे खिल्लारी. ये इकडे ये. भारी.
उन्हात कुठं बसवते भाऊजी मला?
ए पण जाऊ दे, बैल एकच नंबर घेतले का नाही?
हम्म, मस्त घेतले बैल.
हा
साडी खराब होईल माझी मात्र.
जाऊ दे भाऊ दे, काय उद्या बदलून टाकू. उद्या नवी घेते का पैठणी?
तुम्ही देता काय पैसे?
हा देतो
पैसे देता? हा, किती देता?
मग. आता मोठी भाऊ आईच्या ठिकाणी राहते म्हणजे किती?
हम्म, मग दहा हजार द्या मला. दहा हजार.
दहा हजार.
हा, मग ते चांगली पैठणी घेते मी, येवला पैठणी.
येवला येवल्याला जाऊन घेते का?
हा हा, मग जाऊ ना आपण सगळे.
येवल्याला
हा, तिथं लय भारी भारी भेटते अहो. मी कालच ऍड बघितली टीव्हीला, मोबाईल मध्ये पण आलं होतं माझ्या व्हॉट्सअपला. लय भारी भारी, इतके भारी भारी कलर आहे भाऊजी. मी यांना म्हणले, हे म्हणे तुझ्याकडे एवढं साड्या आहे, मग हे नाही म्हणले. मग एक काम करतो, मला पैसे द्या आता.
तुला माहिती आहे का, मी दहा साड्या आणली येवल्यावरून, काही तर खराबच निघाल्या.
काय? हा नाही नाही, येवल्याच्या साड्या भारी राहत्या.
नाही नाही, काही तर भिकाऱ्यांनाच दिल्या,
का बरं?
काही संबंधच नाही राहिला.
पण तुमची बायको नाही, तुम्ही कोणाला दिल्या साड्या? का घेतल्या?
बायको नाही पण भाऊजा आहे ना.
मग माझं तर आत्ता लग्न झालं.
तू आत्ता झालं, तू दोन नंबरची भाऊजाई, पहिली मोठी भाऊजाई आहे ना.
हा हा मग मग ते ताईला दिल्या का?
मग ती नाही देतो ना तुला, औंधा घेतो ना.
मग मला बरं नाही घेतल्या.
आज तशी तू बुजली, तू आमच्या घरात आली, हं?
हा
त्याच्यात जर तू घर फोडी निघाली मग
अयो मी कशाला घर फोडू पण?
तो काय बोलतो
हो भाऊजी काय पण नका बोलू, तुम्हाला माहिती ना.
तुझा नाही नाही तो स्वभाव जरा चाबर आहे.
बाई काय भाऊजी तुम्ही माझी चव घालताय तुम्ही, जाऊ दे बा, मला नाही बोलत तुमच्या सोबत आता.
म्हणजे वहिनी असं आहे.
मग तुम्हाला चाबरी म्हणते
अरे मग कोणाची चेष्टा करायची मी भाऊजा यांची का नाही?
म्हणून एवढं मग मी मला खरं वाटलं ना, तू म्हणतो डायरेक्ट घर फोडून निघशील, मी घाबरले ना मग.
चला टाइमपास आपला.
हा असा डेंजर टाइमपास का?
अरे
मग मी येणार नाही भाऊजी तुमच्या सोबत परत मग रानात कामाला.
मग स्वयंपाक केला का नाही वहिनी?
नाही केलं भाऊजी मी, पण मी बाहेरून ऑर्डर दिलीच जेवणाची.
हा का?
हा पैसे बिल द्या बरं का तुम्ही, तो माणूस आल्यावर. त्याला मस्त पिझ्झा सांगितलाय आणि तुम्हाला आहे ना हे सांगितलं मी शेवभाजी आणि रोट्या.
मग तुम्हाला
मी पिझ्झा खाणार आहे. ती भाजीची नसती का एवढी मोठी पोळी असते ती.
आईला आईला मग सांगायचं ना,
मटन नाही मला काय माहित, मटन खाते का तुम्ही?
कधी मधी चालतंय त्याला काय होत.
ते आपल्या घरी चालत नाही ना पण.
आपल्या घरी नाही बाहेर खायला काय मग.
अहो मला पण लय आवडतं. मग आपण काय करू उद्या गपचूप मी ना ऑर्डर देते मटन.
हा का?
मटन का चिकन?
चिकनही चालेल.
बरं बरं
ह्या बाई उद्या इड पेरायचंय आपल्याला.
हा ना, पण आईला कळलं ना दोघांना मारीन बरं का.
हम्म गपचूप सोंबडीत कोंबडी, I I सोंबडीत कोंबडी
मग आहे ना मी काय नाही तर मग आहे ना आपण एखादा गावरान कोंबडाच आणू आणि ते ना या यांना बनवायला लावू आपण आपल्या गड्यांना.
नको नाही.
नको का? सांगून देतील आहे ना घरी.
हा मग काय करू हे बाय.
माझी टोपी द्या मला, लिहून लागलं पहिले.
अन तुला एक माहिती आहे का, इकडे बसलो का त्या लिंबाखाली बसू, एक बॉटल भरून आणू.
काय? हा हा पाण्याची.
हा एक काय दोन आणू,
हा हा
मस्त खात बसू.
पण कोणी जर पाहिलं भाऊजी मी तुमचंच नाव सांगेन बरं का, मी म्हणा भाऊजींनी मला सांगितलं होतं.
आई खांड खांड पहिले खाऊन घेऊ, रस्सा ठेवायचा त्यांना म्हणा शेवभाजीच होती.
हा हा लय चाबरे भाऊजी तुम्ही.
<laughs>
मस्त आपली जोडी चांगली जमल. आता काय करते मी उद्या ऑर्डर देते चिकनची.
मग हा
पण बाजरीच्या भाकरी का रोट्या?
काहीतरी सांग.
भाकरी सांगते, मटणाबरोबर भाकरीच भारी लागते आहे की नाही?
चालेल, मला लई नको, अर्धीच दे.
आणि एक्स्ट्रा कांदा निंबू टाकायला लावते.
कांदाही नको, ते कांदे ना अजून का बोला.
नको मला आवडतं कांदा. भाऊजी एक विचारू का तुम्हाला, तुमचे पुढचे दातच नाही, तुम्ही खांड्याचं औषध कस काय?
इकडं आहे ना.
बाई मग तुम्ही काय म्हणते दात बसून घ्या ना, आपण तुमचं लग्न लावून देऊ पटकन.
मी काय म्हणतो, आहे का तू एखादी बहीण?
काय माझी बहीण का अं, विचारावं लागेल तिला, पण मला नाही वाटत ते लग्न करीन हो.
का?
तिला अजून शिकायचे, पण माझ्या मैत्रिणींना विचारते मी, त्यांच्या बहिणी असन तर.
अशी तुमच्यासारखी पाच चाबरी.
काय?
ते ए कोण काय म्हणलं रे?
कोण काय म्हणलं भाऊजी तुम्ही?
ते ते गेलं पळून.
कोण होतं?
ते दुसरं पळून.
तुम्हाला सारखी चाबरी चाबरी म्हणू नका बरं का.
टिटू आणि लय टिट्यू ट्यू ट्यू करते.
जाऊ दे, मी बोलतच नाही मग आता.
ए वहिनी, ए ए वहिनी, अरे बोल ना.
जाऊ दे बाबा. हा बोला. मग बोलते ना, तुम्ही माझं नाव घेताय उगाच.
काय झालं? एखादी मुलगी पाय मला,
कशी लागत मुलगी तुम्हाला?
काळी असली चालेल, नको एवढ नको.
या आपल्या ढेकळावानी का? नाही नाही, अशाच आहे मग माझ्या मैत्रिणी.
सुंदर बघ, सुंदर बघ.
सुंदर का?
ए बाय, नाकात चिचकुळी, डोळ्यात कैनी.
हा हा हा,
ये बाय, इकडं पाहिलं तर केळं मांग, इकडं पाहिलं तर रताळ मांग.
असे पाहिजे का? भेटून जाईल मग.
भेट
हं, भेटल भेटल.
मग का पाहिजे?
आता मला
आता दिवाळीला जाणार आहे तू,
मग तेच म्हणत होते, दिवाळीला जा गेले का मग मी शोध लावते पोरींचा, तपास लावते कुठं कुठं आहेत पोरी, मग त्यांच्या घरी जावं लागन मला. मग तुमच्याविषयी मला एवढ्याच एवढं सांगावं लागन, आहे की नाही?
आहेस ना
मग आता थोडंच थोडं असं तरी त्याचं जास्त सांगावं लागन मला, पोरींना सांगावं लागन. माझ्या भाऊजी लई देखणे, भले ते दिसायला चांगले नाहीये, नाही छान आहे तसे तुम्ही दिसायला, मग सांगावं लागन मला.
का? ए चार दात जर बसवले ना तुला काही देख नाही तू, असा देख नाही.
हम्म, हा तुम्ही लय भारी.
अरे मला लय पुरी पटून पळाल्या.
हा का? बरं आहे मग लग्न करून घ्यायचं एकी सोबत तुम्ही.
कोण विचारलं होत,
मग
पण तेव्हा ऑक्सिजन झाला ना.
भाई त्याच्यामुळे दात पडले काय तुमचे ऍक्सिडेंट मध्ये?
मग काही हम्म
भाई आणि मग हाता पाय नाही लागलं बरं, दातालाच लागलं.
नाही ना, तंगड मोडेल साळा आहे.
मग तुम्ही लंगडे पण आहे का?
मग लंगडे म्हणजे आत्ता नाही लंगड,
नाही ना, बरं आहे मग, म्हणजे मला तसं पोरीला सांगायला.
लंगडत नाही तसं करील मी.
भाऊजी मी काय म्हणते, आपलं लय वेळ झाला नाही का इथं येऊन?
हा
पार्सलवाल्याचा फोन येत असं, मी फोन पण नाही आणला गाडीत आहे. आला असेल पार्सल, नाही तर चला पैसे द्या बरं का तुम्ही.
चल.
मी पैसे नाही आणले, तुम्ही द्या.
ए मी नाही सांगा.
चला, खायला कसं लागल मग आता?
तू का असतील पाय ना.